तर वाल्मिक कराडची शरणागती ही लिहिलेली स्क्रिप्ट असल्याचा आरोप आता होऊ लागलेला आहे. वाल्मिक कराडनं सगळी सेटिंग झाल्यानंतर सीआयडी समोर शरणागती पत्करल्याचा विरोधकांनी दावा केलाय. मुख्यमंत्र्यांनी हा दावा फेटाळलाय. संतोष देशमुख हत्येप्रकरणी विरोधक राजकारण करत असल्याचं Devendra Fadnavis आंनी म्हटलंय. शरणागतीसाठी वाल्मिकनं सेटिंग केल्याचा आरोप यावेळी करण्यात येत होता. तर वाल्मिकच्या शरणागतीवर विरोधकांनी अनेक प्रश्न उपस्थित केले. त्यावर सरपंच हत्येप्रकरणी विरोधकांकडून राजकारण केलं जात असल्याचं फडणवीसांनी बोलताना म्हटलंय.
जेव्हा कुठलाही मोठा गुन्हेगार सरेंडर होतो, शरण जातो, तेव्हा त्याच्यात काहीतरी सेटिंग झालेलं असतं. हे काही म्हणजे ज्याला mumbai चा सगळं बघितलं 30-35 वर्षाचा इतिहास, त्यांना बरोबर समजतं की कोणाला पकडला, कोणाला सरेंडर केला.
आजच आम्ही वर्तमानपत्रामध्ये असं वाचलं की काल राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि मंत्री धनंजय मुंडे हे सह्याद्री अतिथीगृहावर दीर्घकाळ चर्चा करत होते. आता काल त्यांनी चर्चा करावी आणि आज Walmik Karad त्या ठिकाणी शरण यावा, सरेंडर व्हावा, हा योगायोग म्हणावा का पोलिसांच्या हाताला न लागता तो स्वतःच पोलीस स्टेशनला जावा, हे सगळं घडवलेलं नाट्य आहे का, अशी maharashtra च्या मनामध्ये शंका यायला जागा आहे.
मला शंका मी घेणारच ना. कालच तुम्हाला धनंजय मुंडे भेटला, धनंजय मुंडे भेटून तुमच्याशी काय चर्चा केली आम्हाला माहिती पाहिजे आहे. आणि लगेच आज सरेंडर, त्याचं क्रमांकच बघा ना, 1 2 3 4 5, लगेच सरेंडर आज.
काही लोकांना केवळ राजकारण महत्त्वाचं आहे, त्यांचं राजकारण त्यांना लखलाभ, त्यांच्या राजकारणाने मला वाटत नाही की काही फार त्याच्यात काही फायदा होईल. त्यामुळे मला कुठल्याही राजकीय वक्तव्यामध्ये जायचं नाही, त्याचं समर्थनही करायचं नाही, त्याचा विरोधही करायचा नाही. हे राजकारण त्यांनी त्यांच्या ठिकाणी करत राहावं. मात्र आमची भूमिका स्पष्ट आहे, स्वर्गीय संतोष देशमुख यांना न्याय मिळवून द्यायचा, तो आम्ही मिळवून देऊ.